नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 3 दिवस महाराष्ट्रात पाऊस कसा राहील. 26 जून 2025 रोजी कोकण किनारपट्टी, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यांवर जोरदार पावसाचा अंदाज आहे. खानदेश, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी आणि नांदेडसह संपूर्ण विदर्भात विजांसह वादळी वाऱ्यांचा इशारा देण्यात आलेला आहे. उर्वरित महाराष्ट्रात काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. 27 जून 2025 रोजी राज्यात काही ठिकाणी पावसाचा जोर काहीसा कमी होणार असला तरी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे, सातारा व कोल्हापूरच्या घाटमाथ्यांवर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. खानदेश व संपूर्ण विदर्भातही वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. 28 जून रोजी ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा व कोल्हापूरच्या घाटमाथ्यांवर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भात ठिकठिकाणी विजांसह वादळी वाऱ्यांचा व पावसाचा अंदाज आहे. इतर जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.